घ्या खारी बटर टोस्ट. हो, घेताय खारी बटर टोस्ट? हो, घेताय खारी बटर टोस्ट? घ्या घ्या खारी बटर टोस्ट घ्या. घ्या खारी बटर टोस्ट. घ्या खारी बटर टोस्ट. घ्या खारी बटर टोस्ट. ए ए म्हाताऱ्या, अरे जाशील की मरशील की? सकाळ सकाळी तुलाच भेटले का माझी सायकल मारायला?
अरे सुंदर, कोणाला म्हातारा म्हणतो रे?
तुम्हाला
काय करतोय तू?
पाव तू.
पाव पाव एक की सरळ म्हातारा म्हणतोय मला. हा सुंदर्या, मी आज जर लगीन केलं तर आणि तुझ्यासारखे चार पोरं काढीन. काय आणलं इकायला दे. हा.
लयच चाबर आहे म्हातारा आईचा.
मग चाबरा म्हणजे म्हातारा म्हणतोय मला. मी म्हातारा आहे मी. कुणाला म्हातारा म्हणतोय? हा, कुणाला म्हातारा म्हणतोय? कुणाला म्हातारा म्हणतोय?
ए, कामाचं बोला, काय द्यायची ती पाडदिशी?
कुणाला म्हातारा म्हणतोय? काय आणलंय, काय आणलंय?
पाव आणले ती खारी बटर टोस्ट.
आणि काय आहे?
अजून उपवासाचं बी नाही.
मग देव उपासाचं.
देतो की मग.
दे दे, म्हातारा म्हण नको. हा, मी काय म्हातारा आहे बे?
म्हातारच आहे.
दे उपासाचं.
ठीक आहे.
हा.
कोड्याचं निघलेला का म्हातारी? घ्या खारी बटर टोस्ट. घ्या खारी बटर टोस्ट. घ्या खारी बटर टोस्ट. घ्या खारी बटर टोस्ट.
परी, ए परी, उठ बाळा.
हो आले.
या खारी बटर टोस्ट, या खारी बटर टोस्ट.
दादा, खारी घ्यायची का?
खायचे तुला?
हो.
चल घेऊया. ए खारीवाल्या इकडे.
आलो आलो. बोला.
कशी दिल्या खारी?
30 रुपये पावशेर.
30 रुपये. 25 रुपये दे की.
परवडत नाही सर.
परवडत कशी नाही लागा, दे ते 25 रुपये काढ. तीस आहे बघू, पाव किलो कर. आता मला लागला शिकवायला तू, मी मास्तर, तू मला शिकव. घे जोक 25 ना. अरे तो तुन्या खारी जोक र.
हा होय. पावशेर देऊ ना?
हा पावशेर कर. बाळा पावशेर मोज र.
हा पावशेरच आहे.
ते अशी कशी दिली?
घ्या.
बिना जोगता कसा द्यायला लागलाय?
अहो घ्या, आपल्याकडे एक्स्ट्रा.
अरे तुझं एक्स्ट्रा बी आहे म्हणतोय.
घ्या की सर, काय होतंय?
नको, तुला परवडत नाही तर तुझा मला रुपया जादा नको बाबा, तुझ्या तुझ्या हिशोबाने दे मला.
घ्या हो सर, काय फरक पडत नाही.
काय फरक पडत नाही? काय काय बोलतोय, कशी तुझी भाषा, ह्यातलं तुझं तुझं कमी कर आणि मला पाव किलोच मोजून दे. दे मोजून. पुन्हा म्हणणार मास्तरनं लुटलं मला.
आता तरी घ्या सर.
शी कसं गणित त्याच्यासाठी पक्क लागतं रे.
सर गणित पक्का आहे आपला.
हा गणित पक्क आहे. सांग बरं मग, 30तनं 12 गेलं आणि 5 घालवलं, किती उरलं बरं सांग बरं. लागला सांगायला माझं गणित पक्क आहे म्हणून.
सर गणित पक्काच आहे आपलं.
होय.
घ्या आता.
दे चल.
हो आले.
एक नंबर कोण आहे खेळ.
एक नंबर खेळ आहे.
रस्त्यावर काय रे तुमचं? हा कळत नाही?
काय रस्ता तुमच्या नावावर
तुझं दातच पाडीन.
घ्या रे, चला चला.
नाही ते तुला दांडक्यानंच फोडतो. पाडदेशी उठायत नाही, आलायत ना तिकडे बाजूला खेळाय नाही तुम्हाला.
बाबा बघतो तुला.
बर तू बिरमुट्या तुला दवतो. पाडदेशी हो बाजूला.
सुंदर्या,
हा
कसला विचार करायला लागलाय?
काय नाही, सहज आपलं.
उजगी
हा
माझ्या आधी रानात येऊन बसलाय, काय भानगड?
नाही रे, काय सहज आपलं बसलो.
कशाच गुम झाला एवढा बाग हसायला लागलाय? चेहऱ्यावर जरा वेगळं भावाय.
काय नाही रे, सहज आपलं.
तुला सरळ सांगायचं आहे का सांग? सगळं गाव खेळवतोय मी, तू मला शिकवाय जाऊ नको. काय आहे ते सांग. तू कशाला आलाय मला माहित आहे. आता जर बोंबलच बोलू तरी येत नाही ना, आज बिन बोलवता झाला जी. मुद्द्याच बोल.
बर तर काय सांगू तुला? तुला गुळुंगे सर माहित आहे?
हा
त्याला एक बहीण आहे बघ.
ते काल चाळीस ते कोरोनात आईबाप गेलेलं.
हा हा
हा मग माहित आहे की?
तिला आहे ना मी काल बघितलं,
हा
एकदम बंद पावसारखी दिसत होती बघ
बुळुंगे सराला
तिच्या बहिणीला, कोळ्या डोक्याच्या.
मग असं बोल की बोळुंगे, मग असं नाही बुळुंगे सर दिसतंय का? मी तुला विचारतोय काय त्या ती बनीच. हा बरं, बनीच काय? बनपाव, खारी, टोस्ट. तुला दुसरं काय सुचतं का? जरा उदाहरण देताना जरी चांगलं. अरे ह्याच्यामुळे तर मागायला का तुम्ही कशाचं लागा. बरं बोल,
लागा एवढं सांगायला लागली, नीट ऐकून तर घे की लागा.
बरं बोल की, ऐकतो ऐकतो. हा तुझ्याकडे तोंड करतो, थांब.
आईला केळ सुधर की जरा कधीतरी.
हा बोल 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 की.
मग मी काल गेलेलो बघ, पाव टोस्ट विकायला गेलेलो,
हम्म हम्म
दिसली मला काल तिथं, एकदम बंद पाव सारखी दिसत होती बघ, लय भारी
हम्म आला लाईक you. बनपाव बनपाव. अरे दुसरं उदाहरण आहे का नाही तुला? चांगली दिसली, वाईट दिसली, नकटी चपटी, काय दुसरं काय आहे का नाही तुला?
भारी दिसली बास का.
नाही मग असं बोल की बनपाव दिसली, मला माहिती आहे की बनपाव आहे का खारी आहे. पुढं बोल तू, काय बाकी काय त्याच्याबद्दल काय विचारायला लागलाय तू आज?
काल सहज मारता मारता अशी फेरे मारता गेलो रे आणि दिसली की सरळ,
बर पुढं
आवडली बघ आपल्याला लय.
आता कसा आला, चालू आलास का नाही सुंदर्या? अरे उडतेची मोजणार आहे बाबूराव आहे, सगळं गाव खेळवतो. दोन हाना पण बाबूराव म्हणा, ही अशी गावात म्हण आहे, उगच नाही. नाव बी मोठं आणि लक्षण बी मोठं, खोटं नाही. पुढं बोल. आता एक काम कर, मला माहित आहे, अरे मी त्या दिवशीच हेरलं, सारखे म्हणलं खारी टोस्ट एकाच गल्लीत चार येडं मारते ती. तुला विचारणार होतो, म्हणलं कशाला जाऊ दे म्हणलं, पण हे बघ सायकलनं फिरणाऱ्यानं मर्सिडीजची स्वप्न बघायची नसते ती. दुसरी एखादी बघ, तुझं झंगाट जुळवून द्यायचं काम माझं, पण दुसरी बघ, त्याचं नाव घेऊ नकोस.
लागा तू काय दोस्त आहे काय रे
अरे दोस्त आहे की, पण तू लागा उडदाल त्याला लावल्यागत, ती लागा कसली कुठं लागा मेळ बसायचा. पण तसं नसतं, तुला एक सांगतो, प्रेमात असं काही नसतं. म्हणजे हे तुला उदाहरण म्हणून सांगतोय बरं का. बरं का, घर मोठं, मन मोठं, आणि ते बी मोठं लागतं.
केळ्या, सुधर जरा.
अरे ऐकून घे की तुला, पुढचा पुढचा ऐकून घे की तू. अरे म्हणजे एखादा उद्योगधंदा मोठा लागतो, नाहीतर कामधंदा मोठा लागतो, नोकरी मोठी लागते, असं मला म्हणायचं रे.
हा
अरे घाण मनात घाणच येणार हो तुमच्या. मी तुला काय म्हणतोय, तुला काळजी करू नको, भाऊ आहे की तुला माहित आहे ना कसं असते. हा अभिसंख्या आया आलंय मेळात, पण लगेच तेच की सांगतोय तुला, गरम गरम खायचं नसते,
संगी आणि वाली तर ना काय झालं?
जरा तापोले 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 कोण खात नाही, हळूहळू दमन घ्यायचं असतं. एवढी गडबड केली की नाही कुत्रं मागे लागल्या करायचं नाही, ध्यानात ठेव. हळूहळू घ्यायचं. काय ती पण येते, ती कुठे जाते, नाहीतर ती गेली दुसरी, त्याला काय आपल्याला कमी आहे.
इथं लगा आम्हाला एक पटन आणि तू लगा एक नाही दोन नाही तीन नाही पटव तुला काय लगा बाहेर आपलं तुझं.
म्हणलं ना तुला मन बी मोठं आणि ती बी मोठं लागतं. अरे तुला म्हणलं की आता आपला पसारा काय बारकाय का, ऊस कसा आलाय वर्षाला एवढं बोंबलायला पैसे मिळते ती, मग कुठं जायचं त्याला का बांगलाही सुद्धा रानात जायचं नाही. पण लगीन कोण करते?
बर ते जाऊ दे बाबा, देशील का साथ मला?
देणार की बाबा. हे काय, चल आत्तापासूनच कामाला सुरुवात करूया. मी तुला शिकवतो की, ए शिकवतो मग तुला कशाला मी शिकवायला लागते. आता भाऊ प्रेमात पडलाय, आता कसं कसं होत आता आपण बघू. चल तुला मी आहे की बाबा.
चल.
अरे सात बाबुरावचे समजा बाबुरावचे जाऊ दे, चल.